नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं कोरेगाव हिंदकेसरी मैदान उद्या आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपल्या दिसतील. त्याच्यामुळे मैदानाला खूप मजा येईल मित्रांनो. गटाला, सेमीला आणि फायनलला काटाकीर लढते आपल्याला बघायला भेटतील. मित्रांनो, उद्याच्या मैदानात विठ्ठल नानांचा वेगाचा बादशाह तेजा तेजा मित्रांनो सज्ज झाला आहे उद्याच्या मैदानासाठी. आणि मित्रांनो, तेजा येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. नाना नियोजन करतात, त्यामुळे मित्रांनो नाना टॉपचा पायरा नक्कीच करतील. तर उद्या कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांच्या भुंगासोबत मित्रांनो, भुंगा आणि तेजा ही A1 जोडी आपलं उद्या पळताना दिसू शकते मित्रांनो. आणि मित्रांनो, तेजाला सुद्धा जबरदस्त स्पीड आहे आणि तेजासुद्धा नानांच्याच नियोजनामध्ये आला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, ही A1 जोडी आपल्याला उद्या पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.